नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत.
आज आपण अगदी पौष्टिक आणि झटपट अशी 5च मिनिटात तयार होणारी कुळीथाची पिठी तयार करूया. कुळीथाची पिठी बनवण्यासाठी अगदी मोजकं साहित्य लागतं आणि मोजक्याच साहित्यात अगदी चविष्ट अशी पिठी तयार होते. तर त्याच्यासाठी पहा, इथे मी 3 ते 4 लसूण काड्या अशा चेचून घेतलेल्या आहेत. इथे एक हिरवी मिरची, हे तिखट तुमच्या आवडीवर कमी जास्त करू शकता. एक कांदा बारीक चिरून आणि टोमॅटो मी असा उभा चिरून घेतलेला आहे. तुम्हाला आवडत असेल तर टोमॅटो घाला, नाही घातला तर कोकम याच्यात घालतात कोकणात, नाहीतर मग याच्या जागी कोकम घालायचा आणि कोथिंबीर. आणि हे मी कुळीथाचं पीठ घेतलेलं आहे एवढं 3 ते 4 चमचे. तर हे कुळीथाचं पीठ म्हणजे याला मराठवाड्यात हुलग्याचं पीठ म्हणतात आणि कोकणात याला कुळीथ पीठ म्हणतात. तर याची पिठी अगदी भातावर अशी एक नंबर लागते. तर ही पिठी मी एक तांब्याभर करणार आहे 3 ते 4 माणसांसाठी. तर तुमच्या याच्यावर कमी जास्त प्रमाण घ्यायचं. तर आता आपण पिठी बनवायला सुरुवात करूया. आता गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे, तर त्याच्यात एक पळी तेल घालूया. आता तेल थोडं गरम झालं की अर्धा चमचा आपण याच्यात मोहरी घालूया आणि मोहरी चांगली तडतडली की याच्यात अर्धा चमचा जिरं घालायचे आणि जिरे मोहरी चांगली तडतडली की आता याच्यात मिरची आणि कांदा आपण एकदम घालूया आणि लसूणही याच्यातच असा घालायचा आणि हे मोठ्याच गॅसवर आपण असं परतून घ्यायचं. 1 ते 2 मिनिट परतायचं. कांदा आपल्याला गोल्डन होईपर्यंत परतून नाही घ्यायचा. आता 1 ते 2 मिनिट कांदा परतून झालेला आहे. तर हे पहा, लसूण अगदी सुरुवातीला घालत नाहीत कारण लसूण लगेच करपल्या जातो म्हणून. तर आता कांदा परतल्यानंतर याच्यात आपल्याला पाव चमचा अशी हळद घालायची आणि हळद घातल्यानंतर अगदी थोडंसं असं हिंग घालायचं आणि ही प्रोसेस आपल्याला आता मंद गॅसवर करायची. हिंग आणि हळद पावडर मिक्स झाली की मग आपण ही कोथिंबीर आणि टोमॅटो घालूया आणि तेही असं मिक्स करून घ्यायचं. आणि टोमॅटो आणि कोथिंबीर ही परतून घेतलेली आहे. तर टोमॅटो आपल्याला एकदम परतून नाही घ्यायचा जास्त. तर आता आपण याच्यात हे पाणी घालूया आणि आता पाणी घातल्यानंतर मोठा गॅस करायचा आणि पिठीच्या चवीपुरतं मीठ घालायचं. तर आता मोठा गॅस केलेला आहे. तर आता आपल्याला ह्या पाण्याला उकळी येऊ द्यायची नाही. तर आता आपण याच्यात हे कुळीथाचं पीठ मिक्स करूया, कारण काय होतं, उकळत्या पाण्यात जर टाकलं तर मग त्याच्या गाठी मोडत नाही, म्हणून ते थंड पाणी असतानाच असं घालायचं.
तर ह्याच्यात मी सगळं आता पीठ घातलेलं आहे. तर हे पहा अशा प्रकारे रंग याला आलेला आहे. तर इतपत असं पातळ झालेलं आहे हे पहा. तर हे असंच पातळ ठेवायचं, कारण हे उकळलं की आता लगेच घट्ट होईल. तर आपल्याला ते भातावर खाण्यासाठी करायचं आहे, त्याच्यासाठी अगदी घट्टही नाही करायचं आणि अगदी पातळही नाही करायचं. आणि तुम्हाला जर असं सूप म्हणून प्यायचं असेल तर मग अगदी पातळ करायचं आणि सूप म्हणून प्यायला पण अगदी छान लागतं. तर हे पहा मोठ्या गॅसवर असं उकळलेलं आहे. तर आता मी बारीक गॅस करून 2 ते 3 मिनिट याला पण असे शिजवून घेऊया, कारण जास्त वेळही याला शिजवायची गरज नाही लागत. 2 ते 3 मिनिटात आपली पिठी तयार होईल. 2 ते 3 मिनिट झालेले आहेत आणि पिठी पहा आपली शिजल्यावर किती घट्टसर पणायला आलेला आहे. तर अशाच प्रकारे पिठी करायची, अगदी छान अशी होते. तर आता आपण हे गॅस बंद करूया आणि पिठी आपली आता खाण्यासाठी तयार आहे. तर आजची पिठीची रेसिपी जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.